हाय यूट्यूब फॅमिली, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असतात. मी पण मस्त आहे. तर आज आपला दादू जाणार आहे शाळेमध्ये आणि आज त्याचा पेपर आहे आणि परिसरचा पेपर आहे. तर दादू तुम्हाला दाखवते मी काय करतोय. त्याला लय वेळची बोलते जेवण कर, जेवत पण नाही, काहीच नाही. मोबाईलमध्ये गेम खेळायला लागलाय आणि म्हणतोय आज माझा पेपर आहे आणि पेपरमध्ये काय माहिती काय लिहितोय आणि काय नाही. तर तुम्हाला दाखवते मी दादू काय करतोय. हे बघा, हे बघा, दादू पेपर पेपर म्हणतोय आणि मोबाईलमध्ये गेम बघतोय बघा. होय रे दादू? ए दादू, जेव ना. बघा कसं नाटक करतंय. तर चला बहिणीनो भावांनो, मी आता दादूला शाळेत सोडते कारण उशीर लय झालाय. 12:15ला जायचं आहे आम्हाला. 10-5 मिनटं राहिले. त्याला लय वेळची म्हणते मी जेवण कर, जेवण कर, तर जेवत नाही. त्याला आता अशीच नेऊन सोडते. तर बाय.